बघ कशा शेंगा लागल्या त्या.
एवढ्या.
हं, चांगले आले ते शेंगा ह्या वर्षी, नाही तर दरवर्षी येतच नाही काय. औंदा कसं आलंय कोणा ठोक, पाऊस लय नाही त्याच्यामुळं का काय, नाही तर लय लावलं असतं मी आपण. मला का माहिती येत नाही. आता किती वर्ष झालं लावते, पण ते जळूनच जाते. आणि ह्या वर्षी चांगले आले ते शेंगा. वायसच लावलं होतं तर कालवणापुरतं त्याला चांगल्या शेंगा लागले ते.
तेच की. एवढ्या लागल्या.
लावलं एक बाप्पा नुसतं. <laughs> लय लावलं असतं तर बरं झालं असतं आता वाटायला लागलंय, पण येत नाही म्हणून लावलं नाही लय. आलं तर आलं म्हणून शेणा वायसं लावलं होतं एक थोडंसंच, एक वाटीभर बी लावलं होतं. त्याच्या आले त्या चांगल्या शेंगा. आता दोन तीन कालवणं खाल्ली, आणि दोन चार होती कालवणं. परत आणि ला ती वप्पा भांगलून काढायचा आणि लागण करायची आणि लावायचं टोकायचं बी, आणि परत येते त्या.
हम्म हम्म.
सारखं करत राहायचं तर गवारे येतील आता लावलेल्या, फुलं लागले ती.
मम्मी म्हणते आणि म्हणते सर सोड तुझी सोड जा शेंगा थोडं मला बसू दे सर.
तू शेंगा तोडती?
शेंगा तोडते जरा.
असं धरायचा डाळा कसा धरायचा, मी कशी धरते बघ. सगळं शिकायचं, ही आलं पाहिजे सगळं आपल्याला करायला. ही असा पकडायचा ढाळा आहे बघ, असा शेंड वर करा, बुडकं वर करायचं शेंड खाली, म्हणजे असं लोंबकळते त्यांना शेंगा, माशा तोडता येते त्या पटापटा.
लय आलं.
ही बघ की असं असं तोडायला हे सक्ष मी डाळा कसा धरलाय तसा धर. मग शेंगा खाली लोंबकळलेल्या लगेच धरा येते त्या अशा पकडायला येते ते का नाही?
हम्म.
असं असं धरायचं, असं ही असं. हा हे बघ हे असं सगळं शिकायचं, कशात अडाणी राहायचं नाही. हा लय लावलं असतं का नाही एक सारटा, म्हणजे एक पायलीभर तर सारावून आपल्याला उन्हाळभर डाळ ही करून खायला झालं असतं. ते आता लावलं थोडं, काय करायचं आता पुढच्या वर्षी लय लावूया. गायल गुल्याचं ती खाते ते म्हणून ती राहत नाही र. ह्या वर्षी गायल गुल्याच पडल्या नाही, त्या पाऊस पडला नाही त्याच्यामुळं चांगलं आलं या.
आता झाले की गाडी.
आता चालू झाले त्या दिवशी, आता पाऊस पडला ना त्याच्यात पडले ते गायल गुल्या. मग ती झाडावर चढले का नाही त्याला काय येतच नाही गायल गुल्याला, म्हणून मी लावत नव्हती कधी. काय ला येतच नाही, दरवर्षी लावती ना, एक नाही तर दोन शेंग येते, बाकीचं सगळं जळूनच जाते. आणि वायसच लावले आणि चांगलं आलंय बघ, काय करायचं. आलं तर आलं म्हणून जरा एक वाटीभर बी लावलं होतं नुसतं, तेवढ्या त्या चांगल्याच आल्या त्या शेंगा.
कसा ढाळा पकडायचा आला का? आणि बी तसाच धरलास का? बुडक्याकडे बुडका धरायचा असा हातात, म्हणजे असं तोडायला येतं पटापटा. याचा बुडका आहे ना, हे आपल्या हातात धरायचा या झाडाचा. झाले बघ एवढ्या ढाळ्याला किती निघाले शेंगार. लय सारट दोन सारट लावलं असतं तर आपल्याला डाळीला ही चांगलं दिशी सरावणं झालं असतं. काय करायचं, लावलंच नाही तर लय येत नाही येत नाही म्हणून शिना.
हे एखाद्या अशा का बरं आहे ते असं मिरची
ती कवळी आहे त्या,
ह्याच्यात बी असतं का?
त्याचा शेंडा चालूच राहिला पाणी पाजल्यामुळं त्याला ती बी नाही तर त्याच्यात कवळीच आहे ती. परत बी तर त्याचं टाइम झालं म्हणजे त्याला जादा दिवस झाले.
ठीक.
बघ वायस कमी अर्धी पाटी निघाली शेंगा एवढ्याच ढाळ्याला. लावाय पाहिजे होतं र, चुकलंच माझ.
अर्धीच निघ अर्धीच्या जादा निघले.
होय वायस कमी पाठीभर शेंगा निघाल्या. आणि ही याला असं टाकायचं आपल्या शेतातच, त्याचं खत होतं या. आपल्याकडे जनावर नाही ते काय नाही, शेणखत ही आहे का आपल्या रानाला, कशानं पिकायचं मग. टाक तिकडं पली ती एक शेंग आहे बघ त्याला. आता ही सोलायच्या चांगल्या, ही वाळलेल्या वाळलेल्या बाजूला काढायच्या आणि वल्ल्या वल्ल्या सोलायच्या आणि त्याचं कालवण करायचं मग. ए ताट एक घेऊन येतोस का जा वल्ल्या वल्ल्या सोलायला. ही कुत्र्याची पाटी आहे, कुत्र्याला त्याला जेवण घालते ती.
नाही, ती दुसरी आहे.
नाही हे बघ, ही इथं ठिगाळ लावलेली पाटी आहे की नाही, ही कुत्र्याची आहे.
नाही, कुत्र्याची दोन आहेत त्या.
एकच करायचं त्याला, दोन दोन कशाला आपण काय बी ठेवतो करतो. थांब थांब, त्यात वाळलेले वाळलेले इथून काढायचे शेंगा बियाला पुढच्या वर्षी लावायला.
हे बघा, ही एक आहे. आया, ही एक आणि ही एक आहे.
ओ.